गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता सकाळचे पावणे अकरा वाजलेले आहेत. आज आहे शुक्रवार, तर आज आम्ही संध्याकाळी कल्याणला जाणार आहोत. कल्याणला कारण संध्याकाळी ट्रेन रिकामी असतात. म्हणजे कसं माहिती, तिथून म्हणजे मुंबई सी एस टीवरून ज्या बदलापूरला ज्या ट्रेन येतात त्या भरून येतात, पण बदलापूरवरून म्हणजे समजा बदलापूर ट्रेन असेल तर ती रिटर्न जाताना रिकामीच जाते. तर आणि कसं माहिती आहे का, आम्हाला कल्याणला उतरायचं, त्यामुळे कसं माहिती आहे आम्हाला चढतासुद्धा येतं आणि कल्याणला उतरतासुद्धा येतं. म्हणून मी आम्ही रात्रीचा प्रवास करणार आहोत, कारण रात्री कसं थ थंड हवा सुटलेली असते, थंड वातावरण असतं, म्हणून आम्ही रात्रीच प्रवास करू, म्हणजे पावणे आठ नंतर, आठ पावणे आठ म्हणजे. तर आज आहे शुक्रवार, तर आज मी चाललेले आहे चिकन आणायला चालले, चिकन आणि कलेजी थिटे आणणार आहे. आणि आज आई करणार आहे लॉलीपॉप, कारण वि वेद आणि विप्राला लॉलीपॉप खूप आवडतात. तर तेच आज शुक्रवार आहे तर साहजिकच आहे, आज नॉनव्हेजचा बेत असणारच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की एक अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की ना आज आहे ना मुरबाडची मावशी येणार आहे. तर ते मी आता आईला चिकन कलेजी वगैरे आणून देते आणि मग मग मी मुरबाडच्या मावशीला मी आणायला जाणार आहे. कारण मुरबाड मुरबाडची जी मावशी आहे तर मावशी मुरबाडमध्ये कुडवले गाव आहे, त्या कुडवले गावात राहते. तर मावशी आता बसमध्ये बसले, एक तास लागतो साधारणपणे म्हणजे मुरबाड ते बदलापूर. तर आता मावशी बदला हे बसमध्ये बसले तर ती साधारणपणे मला असं वाटतं साडे अकरा पावणे बारापर्यंत पोचेल. तर मला मावशीलासुद्धा आणायला जायचं आहे बस स्टँडवरती. तर तेच आता पटापट आम्ही निघतो. तर सांग आधी, सांग ना का
समोसे कचोरी समोसा
कचोरी समोसा खातो. दाखव ज्ञानेश, दाखव ज्ञानेश.
कचोरी समोसा.
इथे सगळेजण कचोरी समोसा खातात. हे घे, जा बसून खा कचोरी.
चिप्स अर्धा पॅकेट संपवलं मी.
चला येतो ना ज्ञानेश माझ्या जोडीला.
हा.
ती खाते का? तिला वेगळं करायला लागेल.
इथे एक किलो कलेजी थिटे आणलेले आहेत. तर यामध्ये मी पाव किलो थिटे आहेत आणि एक पाऊण किलो कलेजी आहे आणि ते एक किलो चिकन आहे. आणि इथे मावशी चपात्या भाजते. आईने लावल्या मावशीला कामाला ना मावशी? मावशी.
काय हे करे का माझी इकडे खा येतेच ना
आणि तुम्ही इथे बघू शकतात की इथं हा आंबा घेतलेला, हा केशर आंबा आहे.
निम्मा. काय चपाती
तर हा एक किलो आंबा घेतलेला आहे. आंबा सही आहे,
हे कंगवा आहे माझ्याजवळ. कोणाचा आवाज आलाय?
आंबा एकदम सही आहे, गोड आहे.
कोणाचा आवाज आलाय?
तर आता मी आईला इथे भाजी आणून दिलेली आहे. तर तेच आता आई मस्त, आई काय करणार आहेस आई तू सांग मला.
हे किती आणले? एक किलो.
हे एक किलो आहे आणि त्याला सांगितलं मऊ दे म्हणून त्यांनी सॉफ्ट दिलं. आणि हे कलेजी थिटे. तर आई ना हे एकदम सुका करेल, ग्रे एकदम असं लगबग म्हणजे.
हा,
आणि आणि आई हे जे कलेजी थिटे करते ना, तर काय करते माहिती आहे का, की आधी कलेजी स्वच्छ धुवून घेईल आणि मग त्यानंतर त्यामध्ये मीठ, लिंबू आणि आल हां आलं, लसूण, मिरची आणि कढीपत्त्याची पेस्ट टाकेल आणि छान व्यवस्थित मॅग्नेट करून ठेवेल पंधरा ते वीस मिनटं.
लिंबू, आला, कढीपत्त्याची सगळी पेस्ट.
नंतर फ्राय पॅनमध्ये तेल टाकेल, तेल गरम कर गरम करेल.
जास्त नाही, किंचित,
हां आणि आणि याच्यामध्ये अगदी थोडंसं तेल ॲड करायचं आहे.
जास्त तेल नाही.
आणि त्यानंतर या आपल्याला खूप सारं लसूण टेचून टाकायचं आहे. आणि लसूण असा लसूण लसूण असा फ्राय झाला ना लसूण असा फ्राय झाला ना की मग हे कलेजी तिथे त्यावरती सोडून द्यायचे.
विप्रा, आता कधीशी शांतता होती, लागले कळी करायला. ए कच्ची बस तापले. मग काय आला त्याच्या चुकून लागला, जाणून बुजून लावला का? परत लागली चाळे करायला.
अशा पद्धतीने आई एकदम सुकं करते.
तू मार खाऊन पण विसरतेस का?
तर आणि तुम्हाला सांगेल, आमच्या घरात ही पाहुणे आलेत ना, जाम डेंजर आहेत बापरे, एवढी मस्ती करतात ना, बस रे बस.
बेकार. त्याची बघ ना, उघड्या हातावर फाटकन मारली तिने. तिच्या अंगाला हात नको लावायला.
तुम्ही बघित बघितला कशी मस्तीखोर आहेत, हे बघ कशी मस्तीखोर आहेत.
नाटकं करते. अय्ये देवा,
लागलंच त्याच्या
लागला ना त्याला.
नाही लागला त्याला.
हे बघ, ती आली ना बाहेरून तर तुमचं परत धुसा उठतील.
आधीच नाकावरती फोड्या आल्यात तुमच्या, लक्षात ठेव.
काय पण करा.
तेच ते जाऊ दे, ती जी मुडबाडची मावशी आहे ना, हिच्यापेक्षा डेंजर आहे, तुम्हाला नाही माहिती ती.
तिला मी बोलले मागाशी, विप्राला सांगितलं शांत बस.
ती आल्यावर शांत बसेल ना, ती अजून
हां
मग
आली नाही.
तर आई अशा
तिथपर्यंत तू धिंगाणा घालशील असं
धिंगाणा थोडस खेळते बस.
पद्धतीने अशा पद्धतीने आई छान मस्त.
असं असं खेळणार?
तुम्ही बघ तुम्ही बघत असाल की किती गोंधळ आहे, एवढा गो ही पोरं एवढी गोंधळ घालतात ना, बस रे बस.
हा हा?
चपात्या कच्च्या आहेत वाटतं.
तर या सगळ्या गोष्टी आहेत.
असू दे, खा, खायचे असेल तर खा. आयतं दिलेत करून, कळलं?
बाकी आई आता थोडा रसा करणार आहे ग्रेव्ही टाईप, तेच
पाय दुखतो, जाणीव
कळलं कळलं.
आहे.
आहे तुला?
आणि आता मी चालले मावशीला आणायला. मुडबाडची मावशी आता बदलापूरच्या बस स्टँडला आहेत, तर मी चालले आणायला.
उपाशी राहिलीस तरी मला काही गरज नाही, या लक्षात ठेव.
यावेळेस मी
यावेळेस मी येईल. कोण? मी एकटी जाईल ना, एकटी येईल, कोणाला घेऊन जाणार नाही मी.
कुठं?
निमूबाय, निमूबाय, मी जाते हो, कडे कडेनी जाते हो.
हो, तू कडेकडेने जा ना तर मधून जा.
नाही नाही, मी कडेकडेने जाते हो रस्त्याच्या. आणि ना आपली ती काय काय आपली हा जी मुरबाचे नाव काय काय मुरबाच्या माझं नाव काय ग?
तू त्याला नेते का? वेदूला नेते का? चुप चुपचाप नाही मुरबाड. लिली मावशीला घेऊन येते.
हां हां, लिल्लूबाईला घेऊन येते हो मी.
इकडे ना.
<laughs>
ती पोरांना खाऊ घेत असेल तर घेऊ दे, तू नाही बोलू नको, कळलं? आणू दे.
हो.
हा.
नाही बोलणार बस.
सगळ्यांच्या हम्या घेऊ नको.
मी नाही घेत कोणाच्या हमे.
हा, मावशी चल ना, मावशी चल ना, आणते तर आणू दे, पोरं आहे तिथं.
नाही नाही, जाऊ दे. ठीक आहे, मी लिल्लूबाईला घेऊन येते हो.
हा हा, जा.
आमच्या घरामध्ये एक कमलीबाई आहे, एक निमीबाई, आता एक लिल्लूबाई येईल नाही.
हो.
तिघी बहिणी आज एकत्र भेटणार आहे किती दिवसातून, नाही नाही?
हो. मग
मग एक काय, एक निमूबाई, एक लील
एकीला बोलवता आली नाही, ती बुढी कामाला गुंतली आता.
हो, एक लिलू नाही काय, ऐक ना, एक कमलीबाय नाही, कमलीबाई, अजून काय निमूबाई, अजून लिलूबाई.
तिचे काय मला साफ करायचंय, तांदूळ साफ करायचे आहेत.
चालेल, लिलूबाईला आणायला मी.
Bye bye.
<laughs> Bye bye.
हे बघ मावशी कुठे गेली मावशी? हे बघ रस्ता क्रॉस करून येते बघ मावशी.
सेम काय फरकच नाही.
नाही ना मावशी, बरी आहेस ना? मावशी बरी आहेस ना? हो, ओळखलंच नाही मावशीला. चल आता चालत.
आईसला फोन करून बघ.
तर इथे जेवण तयार झालेलं आहे. फक्त हे लॉलीपॉप तळून घ्यायचे होते, तर आता लॉलीपॉपसुद्धा तळून झालेले आहेत. आणि इथे कुकरमध्ये स्टीम राईस करून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे हा जो चिकन ग्रेव्ही रस्सा आहे तर तो चिकन ग्रेव्ही रस्सासुद्धा तयार झालेला आहे. आणि आईच्या हातचं चिकन आहे ना खूप टेस्टी लागतं आणि आई खूप सही असं चिकन करते. तर फायनली इथे छान मस्त असे लॉलीपॉप तळून झालेले आहेत आणि हे लॉलीपॉप अगदी म्हणजे सही लागतात. तर त्याचबरोबर इथे आईने कलेजी थिटा छान मस्त आलं लसूण मिरचीवरती छान मस्त खरपूस फ्राय करून घेतलेले आहेत. आणि ते मावशीने मावशीच्या पद्धतीने, कारण मावशीला जास्त तिखट नाही आवडत म्हणून मावशीने फक्त लसणावरती कलेजी थिटा फ्राय करून घेतलेला आहे. असं हे आजचं जेवण आहे.
मावशी कधी येणार आहेस?
जाऊ नाही.
मावशी, ए मावशी कधी येणार आहेस आता?
डॉक्टर जेव्हा बोलील तेव्हा जा.
याच्यामध्ये ना आई आहे, आई आणि मावशी दोघी सारख्याच दिसतात.
तुला कसली तिने विचारच नाही तिचा हे ना हाड्याचं आहे ते.
हाडांचा आहे.
हे पाय खांदे दुखतात त्याच्यावर हाडांवर आहे.
चला मावशी आता कधी येशील?
कधी यायला भेटेल कधी नाही.
कधी यायला भेटेल ना कधी नाही.
तिच्या सुट्टीवर आहे.
मावशी फक्त अंगाची मावशी थोडी वेगळी दिसते, बाकी आई आणि मावशी दोघी सारख्याच दिसतात.
ती मोठी आहे ना म्हणून.
कोण माहिती आहे का खालची जी लाड आहेत ना, लाड मला भेटली होती, ही तुझी आईच आहे का? मी माझी मावशी आहे.
हो बोला नाही, हो बोलायचा, हो बोलायचा.
नाही दोघी सारख्याच दिसतात
ते बी का खाली रे ना,
खरंच ना. चल तर गुड इव्हिनिंग गाईज. तर मी आताच मावशीला मुरबाडला म्हणजे मुरबाड बस असते इथे बदलापूरला बस स्टँड आहे, तर तिथेच बस स्टँडला मुरबाड बसला मी मावशीला बसून देणार होते. पण काय झालं माहिती आहे का, सहाची बस सहाची बस निघून गेली आणि मग आता मी न्या आजी मावशीला जीपमध्ये बसून दिलेली आहे. तर आता मावशी म्हणजे जीपनीच मुरबाडला जाईल. तर या सगळ्या गोष्टी आहेत. आता आम्ही निघालेलो आहोत कल्याणला. तर मावशी कल्याणला दोन दिवस राहील आणि मग तिथून आणि मग तिथून मग मावशी सोमवारी घरी जाईल. ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
चल माई ओला केला.
तर हो, तर आता आम्ही ओला रिक्षाने जाऊ. हा ओला रिक्षाचा प्रवास आहे. आणि मी ना काही व्हिडिओ क्लिप नाही घेतला मावशीच्या, कारण हे वेद, विप्रा आणि ज्ञान तिघांची एवढी मस्ती आणि या मस्तीमध्ये काय काय म्हणजे व्हिडिओ काढायचे काय कळतच नाही आणि आपण जे बोलतो ते सुद्धा ऐकायला येत नाही. तर या सगळ्या गोष्टीमुळे मी काही जास्त व्हिडिओ क्लिप नाही घेतल्या. तर ठीक आहे, तर आता आम्ही निघतो. हा परतीचा प्रवास आहे. आणि बदलापूर ते कल्याण, कल्याण ते बदलापूर खूप वेळा असा वर परतीचा प्रवास होतो, पण हे जास्तीत जास्त नोव्हेंबरपर्यंत. आणि नोव्हेंबरमध्ये आई पप्पा गावाला जाणार आहेत आणि हे जे घर आहे हे घर भाड्याने देणार आहेत. तर मग हा प्रवास जास्तीत जास्त नोव्हेंबरपर्यंत असेल. मग नंतर सगळंच म्हणजे बघू नंतर. मग डायरेक्ट मग आम्ही सापनाला जाऊ, गावाला जाऊ. तेव्हा मग कल्याण ते मग गाव असं तो परतीचा प्रवास असेल. पण तेव्हाही कसा आपला गाव लांब असल्यामुळे आपण जास्त वेळ जाऊ शकत नाही. म्हणजे जेव्हा मे महिन्याची सुट्टी पडते तेव्हाच आपण जातो. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता आम्ही निघतो.